इकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी मोठी कारवाई पार पाडली. नाशिक परिक्षेत्रामध्ये तब्बल 22,124 गुन्हेगारांना कायद्याचा हिसका दाखवला गेला. समाजाला धोका असलेल्या तसंच गंभीर गुन्हे दाखल असलेल्या 43 गुन्हेगारांवरती MPDA अंतर्गत ही कारवाई होतीय. 220 गुंडांना तडीपार केलं गेलंय. तर वारंवार समज देऊन कारवाई करूनही न जुमानणाऱ्या 21,861 जणांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचा निर्णय झालाय. याविषयी नाशिकचे विशेष पोलीस निरीक्षक यांच्याशी संवाद साधले आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत नाशिकचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil. Sir, कारवाई सुरू झालेली आहे आपल्या हद्दीमध्ये, काय नेमकी कारवाई केली जाते आणि पुढे काय कारवाई होणार आहे?
21,000 गुन्हेगारांवरती, सराईत गुन्हेगारांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. 46 MPDA म्हणजे स्थानबद्ध करण्यात आलं, जे अतिशय खतरनाक गुन्हेगार आहे, ज्यांचा समाजाला धोका आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था त्यांच्यापासून अबाधित राखण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण झालेला, अशा गुन्हेगारांना 46 लोकांना स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. 220 गुंड आणि गुन्हेगार लोक हे तडीपार करण्यात आलेले आहे. ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही अतिशय चांगली कामगिरी नाशिक परिक्षेत्रामध्ये करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आम्ही गुन्हेगारांचं वर्गीकरण केलं होतं. मालमत्ताच्या विरुद्ध म्हणजे मालमत्तेच्या संदर्भात गुन्हे करणारे गुन्हेगार, शरीराविरुद्धचे गुन्हेगार, जातीय तेढ निर्माण करणारे गुन्हेगार, धार्मिक तेढ निर्माण करणारे गुन्हेगार, त्याचबरोबर लोकसभा इलेक्शन किंवा इतर इलेक्शनमध्ये ज्यांनी कायदा सुव्यवस्था बिघडवलेली आहे किंवा ज्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केलेला आहे असे गुन्हेगार, असे 5 प्रकारचे गुन्हेगारांचं वर्गीकरण पहिलं केलं, त्यांच्या याद्या तयार करण्यात आल्या होत्या आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याने त्यानुसार कारवाई केलेली आहे.
जे मतदार आहेत, जे नागरिक आहेत, त्यांनी निर्भीडपणे बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा यासाठीच पोलीस काम करत आहेत. त्यामुळे आता जबाबदारी ही नागरिकांची आहे, अधिकाधिक मतदान कसं होणार याकडे लक्ष देण्याची. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.